नमस्कार. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, प्राचार्य महोदय, शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माझा विनम्र नमस्कार. आज या पवित्र ज्ञान मंदिरात त्रिंबक जोमा ठाकूर महाविद्यालयाच्या या गौरवशाली कार्यक्रमात शिवाजी सेवाभावी सामाजिक संघटनेचा अध्यक्ष, भारतीय नौसेनेचे निवृत्त राजपत्रित अधिकारी श्री gajanan ramjoshi यांना म्हणजे मला तुम्ही इथे बोलवलं. इथे मला उपस्थित राहण्याचा संधी मिळाली त्याबद्दल मी आनंद व्यक्त करत आहे. मित्रांनो, महाविद्यालयीन शिक्षण हे फक्त परीक्षा पास होण्यासाठी नसतो, तर स्वतःला ओळखण्यासाठी, आयुष्याला दिशा देण्यासाठी आणि समाजाला उपयोगी एक जबरदस्त नागरिक घडवण्यासाठी असतो. आजचा युवक हा केवळ नोकरी शोधणारा नसावा, तर तो नोकरी देणारा उद्योजक, नवे उन्मेषक आणि समाज घडवणारा नेता झाला पाहिजे, उपनेता झाला पाहिजे, प्रणेता झाला पाहिजे, यस दिशा दाखवणारा झाला पाहिजे. अपयश मित्रांनो नक्कीच येतोय, पण लक्षात ठेवा, अपयश हा शेवट नाही, यशाची ती पहिली पायरी असते. ध्येय ठरवा, उद्या तुम्ही डॉक्टर व्हाल, शिक्षक व्हाल, अभियंता व्हाल, पोलीस अधिकारी, उद्योजक, सर्व समाजसेवक व्हाल, शेतकरी व्हाल. पण आजच स्वतःला सांगून ठेवा, मी समाजासाठी काय देणार आहे. मी समाजासाठी मात्र नक्कीच माझ्या शिक्षणाचा, माझ्या शक्तीचा, सामर्थ्याचा वापर करणार आहे. पैसा कमवणं महत्त्वाचं आहेच मित्रांनो, पण त्याहूनही महत्त्वाचं आहे माणुसकी कमवणं, माणूस म्हणून बनणं, माणूस म्हणून जगणं. आजची पिढी मोबाईलमध्ये गुंतलेली नक्कीच आहे, पण मित्रांनो, मोबाईल हा तुमचा सेवक असायला पाहिजे, तुमचा मालक नाही. मोबाईलपेक्षा तुमचा मेंदू स्मार्ट ठेवा. दररोज थोडं वाचा, थोडा विचार करा आणि थोडी का होत ना स्वप्न नक्कीच बघा. आपल्या शिक्षक आणि पालकांचा नक्कीच आदर करा. तुमच्या यशामागे दोनच आधारस्तंभ असतात, एक तुमचे आईवडील आणि दुसरे म्हणजे शिक्षक. त्यांचा आदर केला तरच आयुष्यात तुम्हाला चांगला सुमार्ग, सन्मार्ग दिसेल. तुम्ही आयुष्यात कधीही कोसळणार नाही. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्हीच या देशाचे भविष्य घडवणार आहात. तुमच्या हातात हा देश घडवण्याची संधी आहे, ताकद आहे, शक्ती आहे, सामर्थ्य आहे. स्वप्न मोठे ठेवा, ध्येय स्पष्ट ठेवा, कधीही हार मानू नका. आणि या सुंदर कार्यक्रमासाठी शिवाजी सेवाभावी सामाजिक संघटनेचे अध्यक्ष म्हणून gajanan ramjoshi यांना बोलवल्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. ह्या महाविद्यालयाचे त्रिंबक जोमा ठाकूर महाविद्यालयाचे मनापासून आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.